पहिला चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू सरळ राजा चुरडे. पुन्हा एकदा एक चांगला चेंडू, पुढचा चेंडू घेऊन आणि पुन्हा एकदा हवेत चेंडू झेल होतोय की षटकार पाहूया. खणखणीत षटकार, पहिला षटकार बघायला मिळतोय केतनच्या बॅटमधून. केतन फराडे होतोय. पुन्हा एकदा स्लो आर्म चेंडू, आता मात्र एक फसवा चेंडू टाकलेला, एक धाव मिळणार आहे. निश्चितच एकच धाव मिळते, एका धावेने समाधान मानतायत दोन्ही फलंदाज. राकेश टेंबे पुढचा सामना करतो. हा पुन्हा एकदा एक चांगला चेंडू. मनोज पुन्हा एकदा एक स्लो आर्म चेंडू, आता मात्र राकेश टेंबे सीमारेषेच्या बाहेर घालवतोय षटकार. दरम्यान षटक संपतंय, पहिलं षटक संपतंय. पॉवर प्लेचं पहिल्या षटकानंतर धावगती आहे ती या वयात खेळतात जवळजवळ 38 गोळ्यांचा पहिला चेंडू. हा चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर. शॉर्ट ऑफ लेन चेंडू निश्चितच सीमारेषेच्या बाहेर घालवणार केतन फराडे सारखा फलंदाज. पुढचा चेंडू घेऊन अंकुश गोळे आणि हा चेंडू उंच हवेत झेल आहे. झेल झाला तर निश्चितच या सामन्याची मजा वेगळी बघायला मिळेल, परंतु हा झेल सुटतोय. दरम्यान किती धावा मिळत आहेत? 2 धावा मिळत आहेत. 2 धावा. हा एकदा पुढचा चेंडू अंकुश गोळे, हा फुल लेंथ चेंडू, चेंडू जातोय कव्हरच्या दिशेला. जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय तोपर्यंत एक धाव मिळते. एका धावेने धावसा फलक वाढतोय. धावसा पुढचा चेंडू घेऊन येतोय अंकुश गोळे राकेशसाठी आणि हा पुन्हा एकदा एक चांगला चेंडू मिडविकेटच्या दिशेला जातोय. पाहूया सीमारेषेच्या बाहेर खणखणीत चौकार. या 4 धावांनी धावफलक वाढतोय. 26 या धावसंख्या. अंकुश गोळे यांचा पुढचा चेंडू आणि हा चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर खणखणीत चौकार. या 6 धावांनी धावसंख्या होते ती म्हणजे विकेट मारा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेन चेंडू, पाहूया तिकडे काय इशारा येतोय. षटकाराचा इशारा येतोय पंतांकडून. या 6 धावांनी 38 या धावसंख्येवर पोहोचले. कर्णधाराने इथे पॅव्हलियन मध्ये येते साखळेवाडी वर्सेस गोडशेतवाडी. मनोज आता मात्र पुन्हा एकदा एक चांगला चेंडू पाहूया. मनोज अतिशय चांगली चेंडू करतो. पुढचा चेंडू अतिशय चांगला चेंडू, 2 काउंट बॅक टू बॅक. अतिशय पुन्हा एकदा एक चांगला चेंडू, 3 चेंडू सलग राकेश सारख्या. मनोज पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा हवेत झेल आहे. हा झेल झाला पाहिजे निश्चितच. अरविंदा मोरे झेलच्या खाली आणि सुपर झेल, अतिशय चांगला झेल संतोष.
कुणाच्या? केतन. हा चेंडू पुन्हा एकदा अतिशय मनोज. हा शॉर्ट ऑफ लेन चेंडू सीमारेषेच्या बाहेर, खणखणीत चौकार. या 6 धावांशी धावसंख्या वाढते. धावसंख्या पाहूया. सुभाष पहिला चेंडू घेऊन आणि हा चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेर. पाहूया, एक धाव वाईटच्या स्वरूपात येते. एका धाव म्हणजे सुभाष पुढचा चेंडू घेऊन आणि हा खोलवर टप्प्यावरचा चेंडू तितक्याच चांगल्या पद्धतीने खेळलेला चेंडू. एक धाव मिळाले, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि हा चौकार मिळतोय, खणखणीत चौकार. या 4 धावांशी पुन्हा एकदा सुभाष आणि हा पुन्हा एकदा एक चांगला फटका. पाहूया, आता मात्र क्षेत्ररक्षण चांगलं होतं. एकच धाव निश्चितच मिळणार आहे. एका धावेने धावफलक वाढतोय. धाव चेंडू घेऊन केतनसाठी आणि हा चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीने खेळलेला चेंडू. एक धाव मिळते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे. चोरटा, 2 धावा मिळणार आहेत. चांगलं कमबॅक तिकडे चांगली करताना दिसतोय. पुन्हा एकदा सुभाष पुढचा चेंडू आणि हा मात्र अतिशय पुन्हा एकदा सुभाष पुढचा चेंडू आणि हा पुन्हा एकदा एक चांगला चेंडू. त्याची दशा ठरवत असते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि हा चेंडू चांगला चेंडू. पाहूया क्षेत्ररक्षण कसे क्षेत्ररक्षण करतोय आणि खराब क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा. हा चौकार, जिथे एकच धाव होती तिथे 4 धावा मिळत आहेत. या 4 धावांनी चेंडूवर काय करतोय ते पाहायला मिळेल. हा खणखणीत षटकार. या 6 धावा, 6 धावांनी धाव फलक वाढतोय. धाव संख्या होती ती 64 प्रदीपचा. आणि हा पाहूया झेल होतोय की षटकार. सुंदर झेल, दुसरा झटका. एकदा प्रदीप केतनला मारा करेल. पुन्हा एकदा खणखणीत षटकार, स्क्वेअर लेग रिजन मध्ये मारलेला षटकार. या 6 धावांशी केतन पोहोचतोय वैयक्तिक धाव. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि हा पुन्हा एकदा हवेत चेंडू. पाहूया झेल होतोय. एक धाव मिळते, 2 धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा सुनील येत आहेत चेंडूच्या खाली आणि या किती धावा? या 2 धावा देतोय का पाहूया. आणि पुन्हा एकदा एक शॉर्ट ऑफ लेन चेंडू. आता मात्र फायदा उठवलाय. एक धाव मिळालेली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 2 धावा, या 2च धावा. या 2 धावांची धावसंख्या होते ती म्हणजे सांगता येत नाही. पुन्हा एकदा आणि सुंदर चेंडू प्रदीप पुढचा चेंडू घेऊन केतन फराडेसाठी आणि पुन्हा एकदा खणखणीत षटकार आणि दुसरी 50 या मैदानावरची आजच्या दिवसातली दुसरी 50. फोटो काढून घ्यायचा आहे कॅमेरामॅन.
विकीचा पुढचा चेंडू आणि हा उंचावून तटवण्याचा प्रयत्न आणि हा झेल विकेट किपरच्या पाठीमागे
मनोज काय
आणि ऑफच्या दिशेने तटवल्याने तेवढीच सुंदर फिल्डिंग आणि हा विकीचा पुढचा चेंडू सामना करतो प्रदीप आणि हा मारण्याचा प्रयत्न आणि पंच यांनी तो वाईट घोषित केलेला एक अतिरिक्त दिलेला आहे ते जिते संघासमोर.
प्रदीप ना.
विकीचा पुढचा चेंडू आणि हा चेंडू मारण्याच्या नादात त्रिपला पाहूया विनोद आणि हा मारण्याचा प्रयत्न केला, परंतु बॅटवर धाव संख्या खूपच समोर लक्ष खूपच मोठं असल्या कारणाने आणि हा विनोदने उंचावरून टटवलेला आहे लेग साईडच्या दिशेने. पाहूया काय होतं ते. आणि या ठिकाणी हा 4 पंच 4 धावा या ठिकाणी मनोज आणि हा ऑफच्या दिशेने तटवला चेंडू पाहूया या ठिकाणी. आणि दखल क्षेत्ररक्षणाचा या ठिकाणी फायदा भेटलेला आहे तो जिते संघ संकेत. आणि ऑफच्या दिशेने सुंदर टटवला चेंडू पाहूया या ठिकाणी काय होतं ते. आणि हे या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण केलेलं ते पानस्पे संघाचे क्षेत्ररक्षक यांनी खरोखर या 4 आणि हा ऑफच्या दिशेने टटवलेला चेंडू आणि हा झेल होण्याची शक्यता होती, परंतु मिस फील्ड झालेला आहे. संकेतचा पुढचा चेंडू विनोदला आणि विनोदने हा उंचावरून टटवला चेंडू पाहूया क्षेत्ररक्षण झेल घेण्यासाठी पण आणि परंतु या दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये चेंडू पडल्यामुळे हा काही नीटसा समजलेला नाही. आणि या ठिकाणी संकेतचा पुढचा चेंडू आणि हा मिस विनोदला आणि हा लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता विनोदचा. पाहूया विकेचा पुढचा चेंडू आणि हा काही आणि हा पूर्ण ओव्हरमध्ये विकेचा पुढचा चेंडू आणि हा लेगच्या विकेट किपरच्या पाठीमागे गेलेला आहे, मिस फील्ड झालेला आहे. आणि या ठिकाणी 2 धावा पूर्ण केल्या, तिसऱ्या धावासाठी आणि हा उंचावरून टाकलेला पेनल्टी आणि षटकार राजेश यांच्या बॅटमधून एक उत्कृष्ट मनोज पालके साहेब यांनी पॅव्हलियन मध्ये येण्याची कृपा करायची, व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे आणि व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे या ठिकाणी. अंगाचा पाहूया आपल्या संघासाठी. आणि विकेचा पुढचा चेंडू आणि हा लेगच्या दिशेने खूपच बाहेर पंच यांनी संस्थापक अरविंदा या ठिकाणी बॅटिंग करत आहेत आणि अरविंदा या ठिकाणी क्लीन बोल्ड आणि चितेचा खेळ आहे. केतनचा चेंडू आणि हा ऑफच्या दिशेने टटवलेला सुंदर आणि एक धाव घेतलेली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू पाहूया आणि उंचावरून टटवण्याचा प्रयत्न आणि पाहूया या ठिकाणी झेल उडवलेला आहे, परंतु झेल काही घेता आलेला नाही, तरच त्यांना विजयश्री खेचून आणता येते. आणि पाहूया या ठिकाणी हा पंच याने वाईट घोषित केलेला आहे आणि अवांतर अशा 4 या ठिकाणी एकूण 5 धावा या पडझड झालेली आहे. केतनचा पुढचा चेंडू पाहूया आणि हा मारण्याच्या नादामध्ये ऑफच्या दिशेने आणि हा मिसफील्ड झालेला आहे आणि हा चौकार या ठिकाणी पानस्पे संघाचे क्षेत्ररक्षक फलंदाज जिते संघाचा. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. आणि पुन्हा त्या दिशेने चेंडू टटवलेला आहे. पाहूया या ठिकाणी आणि एक धाव पुन्हा दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि दुसरी धाव घेण्यामध्ये केतनचा पुढचा चेंडू मनोज यांना पाहूया आणि ऑफच्या दिशेने खूपच बाहेर, पंच यांनी तो वाईट घोषित केलेला चेंडू. सामना करेल तो मनोज आणि मनोजने हा उंचावर मारण्याचा प्रयत्न. पाहूया केतन या ठिकाणी विकेट घेतो का ते. आणि या उंचावर मारण्याच्या प्रयत्नामध्ये हा झेल उडालेला आहे. पाहूया या ठिकाणी उत्कृष्ट असा हा झेल घेतलेला तो सीमारेषेवरती आणि या ठिकाणी मनोजचा चेंडू आणि हा पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने सुंदर टटवलेला चेंडू आणि चौकार सुनील गोले. सुनील गोले पाहूया. आणि सुनील गोलेला हा चेंडू किरण यांचा पुढचा चेंडू सुनील. सुनील यांनी ऑफच्या दिशेने सुंदर टटवलेला चेंडू आहे आणि पाहूया या ठिकाणी किती धाव घेतात. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण केलेला आहे. पुढचा चेंडू सामना करेल तो सुनील आणि आज सुनीलला काही निष्ठा समजले नाही, मिस झालेला आहे. करत आहे किरणचा पुढचा चेंडू सुनील गोले यांना आणि लेगच्या दिशेने शोर मारा, पंच यांनी तो वाईट घोषित केलेला सुनील यांना. हा काहीसा एसटी उद्ध्वस्त केली आहे ती या ठिकाणी.